मुंबई महापालिकेसाठी आज महायुतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार. मुंबईच्या वरळी डोममध्ये महायुतीची पहिली जाहीर सभा. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेसह प्रमुख नेते राहणार उपस्थित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सांगलीतून प्रचाराचा नारळ फोडणार. सांगली महापालिकेसाठी आज पहिली सभा. इचलकरंजीमध्ये रोड शोचंही आयोजन. ठाकरे बंधूंची 9 जानेवारीला नाशिकमध्ये संयुक्त सभा. 2 दशकांनंतर नाशिकमध्ये ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार, तर आदित्य आणि अमित ठाकरेंचा रोड शो होणार. महापालिका निवडणुकीच्या निकालापूर्वीच महायुतीची घोडदौड. महायुतीची 66 जागांवर बाजी. भाजपचे 45, शिवसेनेचे 19 तर राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक बिनविरोध विजयी. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना भाजप युतीची सत्तेकडे वाटचाल. युतीचे 21 नगरसेवक बिनविरोध. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे 15, शिवसेनेचे 6 नगरसेवक बिनविरोध विजयी. महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून येत असल्यानं अविनाश जाधव आक्रमक. उमेदवारी मागे घेण्यासाठी 5 कोटींची ऑफर दिल्याचा आरोप. पैशानं उमेदवार विकत घेतल्याची जाधवांची टीका. उद्धव ठाकरेंचं उमेदवारांना मार्गदर्शन. विरोधकांना गद्दार संबोधित करत पुन्हा संघर्षाची आठवण. मनानं मेहनत करून लढायचं आणि जिंकण्याचं आवाहन. एकही जागा नतद्रष्ट्यांच्या हाती जाऊ नये, ठाकरेंचं आव्हान. जितेंद्र आव्हाडांचे कट्टर समर्थक नितीन देशमुख भाजपमध्ये. पडळकरांच्या कार्यकर्त्यांसोबत मारामारी प्रकरणानंतर आले होते चर्चेत. पत्नीच्या उमेदवारीसाठी नितीन देशमुख होते इच्छुक. शरद पवार एनडीएमध्ये जाणार या चर्चेला अजित पवारांच्या विधानामुळे आणखी बळ. पत्रकारांच्या शरद पवारांच्या फोटो संदर्भातील प्रश्नावर तुमच्या तोंडात साखर पडो, अजित पवार यांचं सूचक विधान. माझ्यावर 70,000 कोटींचा आरोप, पण ज्यांनी आरोप केले त्यांच्यासोबत सत्तेत आहे ना, पत्रकार परिषदेत अजित पवार यांचा मिश्किल टोला.
पुण्यातील व्यक्तीला परदेशात पळून जायला कुणी मदत केली? पासपोर्ट कोणी मिळवून दिला? गुंड निलेश घायवळ प्रकरणावरून अजित पवारांचा मुरलीधर मोहोळ यांच्यावर नाव न घेता निशाणा. महापालिका निवडणुकांनिमित्त ठाकरे बंधूंची संयुक्त मुलाखत. 6 जानेवारीला खासदार संजय राऊत घेणार मुलाखत. दणदणीत आणि खणखणीत संयुक्त मुलाखत, राऊतांची पोस्ट. धुळे शहरात निवडणुकीला गालबोट. भाजप आणि अजित पवारांच्या उमेदवार समर्थकांमध्ये झालेल्या वादातून गोळीबार. गोळीबारात भाजप उमेदवाराचा दीर गंभीर जखमी. सोलापुरात अर्ज माघारी घेण्यावरून भाजपच्या दोन गटात वाद. मध्यस्थी करण्यास गेलेल्या मनसेच्या बाळासाहेब सरवदे यांची हत्या. भाजप उमेदवार शालन शिंदेसह 15 जणांवर गुन्हा दाखल. मनोज जरांगे एमपीएससी विद्यार्थ्यांसोबत आंदोलनात बसणार. एमपीएससी परीक्षेत 1 वर्ष मुदत वाढ देण्याची मागणी. वयोमर्यादा वाढवून मिळेपर्यंत आंदोलन करण्याचा इशारा. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची शेतकऱ्यांना नवीन वर्षाची भेट. शेती आणि पीक कर्जाशी संबंधित 2 लाख रुपयांपर्यंतच्या सगळ्या व्यवहारांवरील मुद्रांक शुल्क माफ. जिल्हा परिषद निवडणुकीआधी सरकारचा मास्टर स्ट्रोक. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची आज 195वी जयंती. साताऱ्यातील नायगावात विविध कार्यक्रमाचंही आयोजन. मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. गडचिरोलीच्या दुर्गम भागातील आरोग्य सुविधांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर. गावात प्रसूतीची सोय नसल्यानं महिलेची 6 किलोमीटरपर्यंत पायपीट. प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल केल्यानंतर बाळासह आईचा अंत. मुलगा ऐकत नसल्याच्या किरकोळ कारणावरून आई वडिलांनी 12 वर्षांच्या मुलाला साखळीनं बांधलं. नागपूरच्या अजनीतील धक्कादायक घटना. महिला व बाल कल्याण विभागानं केली मुलाची सुटका. सौदी अरेबियाचा येमेनमध्ये बॉम्ब वर्षाव. 20 ठार, 20हून अधिक जखमी. आखाती देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती. सुपरस्टार विजयच्या जय नायकनचा ट्रेलर आज प्रदर्शित होणार. विजयच्या अभिनयाच्या कारकिर्दीतील शेवटच्या चित्रपटाची चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता.